नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सातवीची इंग्रजी विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला यावर्षी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील, मराठी, गणिताची, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली इयत्ता सातवीची प्रश्नपत्रिकेची प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने सहजगत्या उत्तरासहित अभ्यासायला मिळतील.
इयत्ता सातवी इंग्रजी तृतीय भाषा पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. या व्हिडिओमध्ये आपण स्टँडर्ड 7ची बेसलाईन टेस्ट चालू शैक्षणिक वर्षासाठी सोडवणार आहोत. ही चाचणी एकूण 60 गुणांची आहे. त्यात 10 गुण हे तोंडी कामासाठी आहे आणि 50 गुण हे लेखी कामासाठी. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या वाचा आणि त्यानंतर आपल्याला ही प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवायची. ओरल सेक्शनसाठी विचारलेले प्रश्न 5 गुणांसाठी. हेच प्रश्न आपल्याला विचारले जातील, व्यवस्थित अभ्यास करून ठेवा. त्यानंतर दुसरा प्रश्न, एक पॅसेज दिलेला आहे, त्याचं वाचन करून दाखवायचे आपल्याला आणि 5 गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर लेखी काम 40 गुणांसाठी, त्यासाठी विचारलेला क्वेश्चन नंबर 3 5 गुणांसाठी. WH questions बनवायचे आहेत आपल्याला दिलेल्या ओळींमध्ये. बघा, या पद्धतीने रिकाम्या जागी अचूक शब्द टाका. What, how, where, when आणि हू.
क्वेश्चन नंबर 4 पहा, 5 गुणांसाठी ए आणि बी कॉलम दिलेले आहेत आणि मध्ये आपल्याला आन्सर लिहायचे, म्हणजे त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत. बघा तो चार्ट याप्रमाणे कंप्लीट करा. Verb, noun, pronoun, adverb. Question number 5, read the passage and complete the table. पॅसेजचं वाचन करायचं आहे आणि त्यानंतर दिलेला टेबल आपल्याला कंप्लीट करायचा आहे. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा तो पॅसेज, व्हिडिओ थांबवून तो व्यवस्थित वाचा आणि त्यानंतर हा दिलेला चार्ट आपल्याला या पद्धतीने पूर्ण करायचा आहे. क्वेश्चन नंबर 6 बघा, 8 गुणांसाठी आहे. त्यातही आपल्याला एक पॅसेज दिलेला आहे, तो वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित जे काही कृती दिलेल्या आहेत ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. त्यानंतर बी भाग, काही वाक्य दिलेले आहेत ते आपल्याला अरेंज करायचे आहेत, क्रमाने लावायचे आहेत. बघा त्यांचा क्रम लिहून दिलेला आहे. तिसरं वाक्य आधी लिहायचे, नंतर पहिलं लिहायचे, मग चौथं लिहायचे आणि मग दुसरं, म्हणजे आपल्याला 4 गुण मिळतील. सी भागामध्ये राईट the reason, कारण लिहायचे पॅसेजच्या आधारे. क्वेश्चन नंबर 7मध्ये आपल्याला एक पोयम दिलेली, ती आपण वाचायची आणि त्यानंतर तिच्यावर आधारित दिलेल्या ॲक्टिव्हिटी आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. बघा ती poem, play by day and night.
क्वेश्चन 8, एक चित्र दिलेलं आहे यूट्यूब चॅनलचं आणि त्यानंतर काही वाक्य दिलेली आहेत, त्यांचा आपल्याला क्रम लावायचा आहे. यूट्यूब चॅनल ओपन करण्यासाठी आपण कशा पद्धतीने कोणत्या स्टेप फॉलो करू ते या ठिकाणी लिहायचं आहे. बघा, तो क्रम पण दिलेला आहे. चौथं वाक्य आधी लिहायचं आहे, नंतर सातवं, नंतर तिसरं, नंतर सहावं, नंतर पाचवं, नंतर आठवं, पहिलं आणि मग दुसरं. Question number 9, complete the story. कंसात शब्द दिलेले आहेत काही, ते आपल्याला या रिकाम्या जागी टाकायचे आहेत याप्रमाणे. नंतर शेवटचा प्रश्न 10वा, write 8 sentence about your city. तुमच्या गावाबद्दल 8 वाक्य लिहा. काही शब्द दिलेले आहेत, name, location, houses, pollutions, life, future या संदर्भामध्ये 5 वाक्य बनवायचे आहेत किंवा 8 गुणांसाठी 8 वाक्य बनवायचे आहेत. बघा ती वाक्य या पद्धतीने बनवा आणि 8 गुण मिळवा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीचे इंग्रजी विषयाचे पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.